हॅलो मंडळी, कसे आहात? बघा काय भन्नाट दिसतोय हा मऊसूत उपमा. मग चला बघूया कसा करतात. थंड झाला तरी अगदी मऊसूत असा राहतो हा उपमा. चला मग बघूया कसा बनवतात हा भन्नाट असा गरमागरम उपमा. बघा काय मस्त दिसतोय, बघताक्षणी तोंडाला पाणी येईल ना. चला मग इथेच एक लाईक द्या. चला मग आता आपण काय करूया, मस्त कढई अशी गरम करून घेऊया. कढई गरम झाली की एक मोठा चमचा आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. जसं तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडली की 7 ते 8 किंवा 9 ते 10 असे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत असतील तर जास्त घाला. इथेच एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. स्लो गॅसवरती ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरतीच परतायचं आहे. गॅस फास्ट ठेवली की डाळ ही पटकन लाल होते पण आतमधून कच्ची राहते. नंतर एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे छान अशी बारीक करून आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. छान अशी फोडणी खरपूस लागली की ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हा जास्त फ्राय करायचा नाही आहे, तर फक्त मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजेच तो दाताखाली आला की खूप छान लागतो. ह्याच्यामध्येच अर्धा टोमॅटो आणि पाव इंच आलं किसून घेतलेलं आहे, तेही छान ह्याच्यामध्ये घालून हलवून घ्यायचं आहे. फोडणी जेवढी छान खरपूस होईल तेवढंच ह्या उपम्याला चव छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यात साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे उपम्याला छान अशी चव येते. एकदा नक्की घालून बघा. आलं आणि साखर घातल्यामुळे हा उपम्याची चव अगदी द्विगुणित होते. आता छान असं परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. पण हळदीमुळे काय होतं, उपमाला छान असा पिवळा रंग येतो. हळद घातल्यानंतर थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे फोडणीमध्येच, त्यामुळे छान असा उपम्याला स्वाद येतो कोथिंबीरीचा. छान असं परतून झाल्यानंतर एक वाटी मी जाडसर रवा घेतलेला आहे. आता आपण ह्या वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी सेट करा आणि त्याप्रमाणे हा उपमा बनवा. एक वाटी रवा छान असा आपण ह्या तेलामध्ये आणि फोडणीमध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिटं तरी आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. बघा काय छान दिसतंय भाजल्यावर. आता ह्याच्यामध्ये एक चमचा घरचं साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हा उपमा एकदम एकदम असा छान टेस्टी लागतो. एकदा ह्या प्रकारे बनवून बघा.
पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता पुन्हा 2 मिनटं आपण हे भाजून घेऊया. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्हाला तेव्हाच्या तेव्हा उपमा बनवायचा नसेल तर हे उपम्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे आणि हे प्रीमिक्स तुम्ही छान असं हवाबंद डब्यामध्ये भरून महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. एवढं छान हे प्रीमिक्स होतं. आता ह्या प्रीमिक्सपासून उपमा कसा करायचा ते दाखवते. आपल्याला हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. जर 1 वाटी प्रीमिक्स असेल तर आपल्याला त्याच वाटीने मोजून 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे पाणी छान असं कडकडीत उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. जशी पाण्याला उकळी आली की आपण जे 1 वाटी प्रीमिक्स घेतलेलं आहे रव्याचं किंवा उपम्याचं ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम फास्ट ठेवा, स्लो ठेवा, जशी तुम्हाला घाई गडबड असेल त्याप्रमाणे ठेवा, काहीही हरकत नाही, कारण की आपण रवा छान असा भाजून घेतलेला आहे. आता छान हे रवा पाणी ॲब्झॉर्ब करेपर्यंत त्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी हे पटकन ॲब्झॉर्ब करतो. बघा किती पाणी होतं, लगेच रव्याने हे पाणी छान असं ॲब्झॉर्ब केलं आहे. अजिबात रवा हा खाली कढईला चिपकत नाही. छान असं ढवळून झाल्याच्या नंतर हळूहळू हे पाणी काय होतं, ॲब्झॉर्ब करतो. आता जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर ट्रॅव्हलिंगमध्येही तुम्ही हा उपमाचा प्रीमिक्स घेऊन जाऊ शकता. उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आणि डबा 15-20 मिनिटांसाठी बंद करून ठेवायचं, झाकून ठेवायचं. म्हणजे त्या उकळत्या पाण्यामुळे हा रवा छान असा फुलला जातो आणि आपला 15 ते 20 मिनिटांमध्ये हा ट्रॅव्हलिंगमध्येही उपमा तयार होतो. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली. बघा छान असं कोथिंबीर घालून हा उपमा आपण सर्व करून घेऊया. 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. बघा मी छान असा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता छान असं इथे ठेवते. बघा कशा वाटतंय, मस्त वाटतंय की नाही, एकदम मऊसूत होतो आणि तुम्ही संध्याकाळपर्यंतही हा उपमा असाच मऊसूतपणे खाऊ शकता. अजिबात घसाला कोरडा लागत नाही. नक्की लाईक करा.